शिक्षक भारतीच्या कपिल पाटील यांनी भावनिक पोस्ट केलेली आहे. इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांशी मोठे पक्ष कसे वागले भाजपसारखेच, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तूर्त रजा घेतो पण कायम तुमच्या सोबत आहे असं कपिल पाटील यांनी म्हटलंय आणि त्यांच्या या पोस्टमुळे आता कपिल पाटील हे महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे संकेत देत आहेत का अशा चर्चांना उधाण आलंय. या सगळ्या संदर्भातले आणखी काही तपशील आपण बघूयात. नेमकी ही पोस्ट काय कपिल पाटील यांची बघतोय आपण. इंडिया आघाडीत आपण सोबत राहिलो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांना मतदान केलं. इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांची तक्रार होती की भाजपने त्यांचे पक्ष चोरले, पळवले, पण इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांशी मोठे पक्ष कसे वागले भाजपसारखेच, हा सवाल शिक्षक भारतीचे नेते कपिल पाटील यांनी उपस्थित केला आणि तूर्त रजा घेतो पण कायम तुमच्या सोबत आहे असंही म्हटलं. त्याच्यामुळे ते महाविकास आघाडी सोडणार का अशा चर्चा रंगल्या.